नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता संयुक्त पूर्व परीक्षा MPSCची ही आता लवकरच येणार आहे. त्यासाठी आता आज आपण भारताची राज्यघटना व राज्यव्यवस्था यातील महत्त्वाचे चॅप्टर काय आहेत आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये काय केलं पाहिजे हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये अभ्यासक्रम विश्लेषण हे एक महत्त्वाचं करणं गरजेचं असतं. तर आता एक लक्षात ठेवा मित्रांनो की पहिला सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर जर बघितला आपण तर कोणता असेल, जर सगळ्यांना माहिती आहे की इतिहासामध्ये आपण बघितलं की आपल्याला थोडे थोडे करत स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. त्याची पार्श्वभूमी हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये मग म्हटलं तर भारताची राज्यघटना जी आहे ही निर्माण होताना कशी कशी झाली, त्याच्या डेट्स काय आहेत, हे सगळं महत्त्वाचं आहे करणे. त्यामध्ये म्हटलं तर राज्यघटनेची पार्श्वभूमी हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये 1935चा कायदा करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर 1909चा कायदा, त्यानंतरनं 1919चा कायदा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी काय काय आपल्याला त्यावेळेस दिलं होतं. नंतरनं द्विदल पद्धत, द्विदल शासन पद्धत काय होती हे करणं महत्त्वाचं आहे आपल्या राज्यघटनेमध्ये. त्याचबरोबर आता राज्यघटने प्रक्रिया, निर्मितीची प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये एकूण किती सत्र झाली, सत्रांची डेट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुन्हा पहिलं अधिवेशन कधी घडलं, नंतर अध्यक्ष कोण होते, दुसरं अधिवेशन कुठं होतं, नंतर हे सगळं महत्त्वाचं आहे. अधिवेशन म्हणजे सभा, लक्षात ठेवा मित्रांनो. टोटल किती सभा होत्या, नंतर अध्यक्ष कोण होतं, नंतर आपला ध्वज कधी स्वीकारला गेला, राष्ट्रगीत कधी स्वीकारलं गेलं, हे त्यामध्ये करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राज्यघटनेची वैशिष्ट्य महत्त्वाची आहेत. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिलं म्हणजेच की राज्यघटना जी आहे ती कुठून काय काय घेतलेलं आहे ते करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण बघितलं तर राज्यघटनेचे मूलभूत स्रोत म्हटले जाते ह्याला, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि त्यानंतर राज्यघटनेला कोणी काय काय म्हटलेलं आहे, पुन्हा वैशिष्ट्य काय काय आहे ते महत्त्वाचं आहे. सर्वात मोठी जी आपली राज्यघटना म्हटली जाते, लवचिक आहे, नंतर जे पूर्णपणे सगळं काय आहे ते व्यवस्थित करणं. पुन्हा प्रस्तावना कधी मांडली गेली, स्वीकारली कधी, त्या प्रस्तावनेतले शब्द, त्याचा क्रम हे करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे हे व्यवस्थित करून घ्या. हा झाला पहिला चॅप्टर. त्यानंतर पुढे बघितलं तर भारतीय संघराज्य, यामध्ये भारतीय संघराज्य व क्षेत्र, नागरिक तत्व, घटना दुरुस्ती प्रक्रिया आणि आणीबाणीची तरतूद हे महत्त्वाचं आहे. आता यामध्ये बघितलं तर भारतीय राज्यघटना व क्षेत्र, त्यामध्ये आपण जर कलम बघितले तर महत्त्वाचे 1, 2 आणि 3 कलम महत्त्वाचे ह्याच्यामध्ये करून घ्यायचे. काय 2 काय आहे, 3 काय आहे, 1 काय आहे करून घ्यायचे. नागरिक तत्व, नागरिक तत्वामध्ये म्हटलं तर करंट अफेअरमध्ये सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो आणि आपल्या पॉलिटीमध्ये पण येऊ शकतो. तर किती प्रकारे आपण नागरिकत्व मिळू शकतो, ते काढून घेण्याची काय पद्धत आहे, देण्याची काय पद्धत आहे, किती पद्धती आहेत, नंतर त्यामध्ये आकडे पण आहेत बरं का, काय काय करायचे आहे ते सगळं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. घटना दुरुस्ती प्रक्रिया, लक्षात ठेवा, तीन प्रकारे म्हणजे दोन प्रकारेच केली जाते, साध्या बहुमताने, विशेष बहुमताने आणि राज्याच्या हे विधानसभेकडून जर मंजूर झालं तर. नंतर आणीबाणीची पद्धती, आणीबाणीचे तीन पद्धती आहेत, राष्ट्रीय, राज्य आणि आर्थिक. त्याचबरोबर आर्थिक आणीबाणी कधी लागू झाली होती का? नव्हती झाली आजपर्यंत कधी. ते चुकून असे विचारू शकतात काही पण, राष्ट्रीय आणीबाणी विचारू शकतात. त्याचबरोबर राष्ट्रीय आणीबाणी करणं गरजेचं आहे मित्रांनो, त्याला पण काहीतरी वर्ष झालेली आहेत. आता कधी राष्ट्रपती कधी कधी लागू करू शकतात वगैरे हे प्रश्न विचारू शकतात. आता जर पुढे बघितलं तर महत्त्वाचा मुद्दा नागरिकांचे अधिकार व कर्तव्य, याच्यामध्ये मूलभूत हक्क करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यांचं क्रम किंवा त्यांची कलम लक्षात ठेवा, कलमे करणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये कलमे महत्वाचे सगळे करून घ्यायचे. मार्गदर्शक तत्वेमध्ये सुद्धा सगळे कलम करून घेणं गरजेचं आहे. कलम त्यामध्ये पुन्हा त्याचे टाईप कोणकोणते आहेत, कुठल्या टाईपमध्ये कुठलं मार्गदर्शक तत्व बसतंय हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा मूलभूत कर्तव्य त्यांचा क्रम विचारला जातो मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि क्रम करून त्यामध्ये क्रम पण आहे, त्याचबरोबर त्यांचा आकडा लक्षात ठेवायचा, त्याचबरोबर अजून कुठलं आहे कुठलं नाही ॲक्युरेट करून गरजेचं आहे. पुढे जर बघितलं तर केंद्र सरकार, केंद्र सरकारमध्ये बघितलं तर राष्ट्रपती, त्यांची कलम महत्वाची, त्यांची निवड पद्धत, आणि आता निवडणूक झालेली आहे, उपराष्ट्रपतीची पण निवडणूक झालेली आहे, त्याबद्दल पण करणं महत्त्वाचं आहे. पंतप्रधान, आता इलेक्शन झालेलं आहे, त्यांची निवड कशी होते, नंतर मंत्रिपरिषद वगैरे काय असतं, सगळं करणं गरजेचं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ, संसद, लोकसभा, राज्यसभा यांची कलमं महत्त्वाची आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. पंतप्रधानाची कलमं महत्त्वाची आहेत. संसदीय समित्या, त्यांचे अधिकार काय काय असतात, नंतर ते वर्क कसं करतं, हे सगळं महत्त्वाचं आहे केंद्र सरकारमध्ये. पुढे जर बघितलं तर राज्य सरकार, त्याच्यामध्ये मग राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ लक्षात ठेवा, त्याचे टाईप आहे ते करणं गरजेचं आहे. तर मुख्यमंत्रीचे कलम लक्षात ठेवायचे आहेत, राज्यपालाचे अधिकार लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर विधानसभा, विधान परिषद, विधान परिषद किती राज्यांमध्ये आहे हे विचारलं जातं, कोणत्या राज्यांमध्ये आहे किंवा नाही विचारलं जातं, लक्षात ठेवा. त्याचबरोबर काही राज्यांना विशेष तरतुदी दिलेल्या आहेत, ते करणं गरजेचं आहे. त्यामध्ये किती राज्यांना कुठल्या कलमानुसार दिलेला आहे, तर जोड्या लावामध्ये हा प्रश्न विचारला जातो मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा, हे करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आता जर पुढे बघितलं तर संघराज्य व्यवस्था व केंद्र राज्य संबंध करणं गरजेचं आहे. केंद्र राज्य संबंधाची काही कलमं आहेत ते व्यवस्थित तोंडपाठच करून ठेवायचे मित्रांनो. त्याच्यामध्ये म्हटलं तर आंतरराज्य संबंध, आंतरराज्य परिषद, जलविवाद, कुठल्या राज्यांमध्ये कुठला जलविवाद चालू आहे हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हटलं तर केंद्र राज्य संबंधामध्ये विधी, कार्यकारी वगैरे, नंतर आर्थिक, हे सगळं करायचं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय एकता परिषद. त्यानंतर पुढे जर बघितलं, महत्त्वाची लक्षात ठेवा, समित्या पण आहेत बरं का. तर राजमन्यार समिती कशासाठी होती, आनंदपूर साहिब ठराव कशासाठी होता, पंजाब बंगाल पश्चिम बंगाल जो आहे तो ठराव काय होता, सरकारिता आयोग काय होता, पुंची आयोग काय होता, हे करणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, कधी कधी लागू झाले होते हे करणं गरजेचं आहे. आता पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे तो न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्थामध्ये काय करायचं लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश करणं गरजेचं आहे. त्यांची कलमं, त्यांचे अधिकार, त्यांचे कार्यकाल हे करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये त्यांचे निवड करताना त्यांची काय गरजेचं काय आहे म्हणजेच निवडताना. त्याचबरोबर उच्च न्यायालय यांची निवड कोण करतं, सर्वोच्च न्यायालयाची निवड कोण करतं, अध्यक्षांची वगैरे, अध्यक्षांची म्हणता येत नाही, आपल्या सर्वोच्च मुख्य न्यायाधीशाची. पुन्हा मूलभूत संरचनाचा सिद्धांत महत्त्वाचा आहे, जनहित याचिका महत्त्वाची आहे, न्यायालयीन सक्रियता काय असते, त्यामधले कलम आहेत ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता जर पुढं बघितलं तर विशेष क्षेत्रीय रचना, केंद्रशासित प्रदेश, अनुसूचित क्षेत्र, आदिवासी जमाती हे पाचव्या आणि सहाव्यामध्ये आहे, ते लक्षात ठेवा. आदिवासी क्षेत्र कुठल्या कुठल्या आहेत वगैरे ते लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. आता जर पुढं बघितलं आपण तर महत्त्वाचा सगळ्यात चॅप्टर पंचायत राज. पंचायत राजमध्ये आपली 73वी घटना आणि 74वी घटना हे महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर कलम जे आहेत हे लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुमचे अधिकार आहेत, कामं कोणकोणती आहेत, किती आहेत वगैरे हे विचारतात. नंतर 73 डेट वगैरे विचारतात, 73वी घटना दुरुस्ती डेट विचारतात, 74वी डेट विचारतात. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो सगळं व्यवस्थित. पुढे जर बघितलं तर घटनात्मक आयोग कोणकोणते आहेत हे गरजेचं आहे. आता जर बघितलं तर केंद्रीय निवडणूक आयोग, केंद्र व राज्य लोकसेवा आयोग, महालेखापाल, त्यांची लक्षात ठेवा कलमसुद्धा महत्त्वाची आहे त्यांची. वित्त आयोग, त्यानंतर वित्त आयोगामध्ये पुन्हा आता काय बदल वगैरे झाला असेल तर ते करणं गरजेचं आहे, करंटमध्ये येऊ शकतो. SC ST OBC आयोग ते एकत्र कधी होतपर्यंत होता, नंतर वेगवेगळा झाला, त्यांची कलमं. नंतर पुढे जर बघितलं तर महान्यायवादी आणि महाधिवक्ता हे करणं गरजेचं आहे आणि त्यांची कलमं म्हणा किंवा सगळं काय आहे त्यांचे अधिकार वगैरे करणं गरजेचं आहे. बिगर घटनात्मक आयोग, त्याच्यामध्ये महिला आयोग आहेत, मागासवर्गीय आयोग आहेत, माहितीचा आयोग आहे, नंतर राईट टू इन्फॉर्मंट म्हणतात, नीती आयोग आहे, राष्ट्रीय विकास परिषद आहे, त्यांचे अध्यक्ष कोण असतात वगैरे. नंतर समितीमध्ये म्हटलं तर किंवा आयोगामध्ये किती सदस्य असतात हे सगळं करणं गरजेचं आहे मित्रांनो. आलं लक्षात? आता पुढं आपण बघूयात.
राष्ट्रीय पक्ष व दबाव गट, त्याच्यामध्ये म्हटलं तर राजकीय पक्षांचे कार्य, त्यांचे प्रकार, राष्ट्रीय व प्रादेशिक पक्ष किती आहेत, कोणकोणते आहेत व दबाव गटाचे प्रकार, प्रभाव हे सगळं विचारलं जातं मित्रांनो. आता इलेक्शन झालेलं आहे त्यामुळे प्रश्न येऊ शकतात, तर तुम्ही ते करणं गरजेचं आहे. आता जर पुढे बघितलं तर अभ्यास करताना प्राधान्य कुठं द्यावं, प्राधान्य तर यम लक्ष्मीकांत मराठीमध्ये सुद्धा आहे मित्रांनो, तर ते तुम्ही करणं गरजेचं आहे इंडियन पॉलिटी. आणि जर समजा तुम्हाला अजून खूप सोप्या भाषेमध्ये घ्यायचं असेल आधी तर कोळंबे सरांचं बुक रीड करा आणि हे पूर्ण बुक समजून आलं की मग तुम्ही लक्ष्मीकांत यांचं बुक रीड करा, लक्षात ठेवा. आणि जर पुढं बघितलं तुम्ही तर पॉलिटीचे प्रश्न सर्वात जास्त महत्त्वाचे कुठल्यावर आहेत हे बघणं गरजेचं आहे आणि प्रेडिक्टेबल असतात, लक्षात ठेवा मित्रांनो हे जे प्रश्न असतात ते. आणि हा विषय चांगला केला तर त्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळतात, आउट ऑफ आउट पण मार्क मिळू शकतात मित्रांनो. आणि जर बघितलं व्यवस्थित अभ्यास करा आणि जितका अभ्यास समजून घ्याल आणि जेवढा अभ्यास रिव्हिजन कराल तेवढे मार्क हे चांगले मिळतात मित्रांनो. अजून आता आपण एकदा रिव्हिजन घेऊया त्याच्यामध्ये. तर राज्यघटनेमधले महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत ते अजून एकदा आपण बघूयात. तर लक्षात ठेवा, राज्यघटनेचे महत्त्वाचे मुद्दे, घटना निर्मितीमध्ये टाइमलाईन पूर्ण पाठ करून ठेवा. घटनेचे स्रोत, मसुदा समितीमध्ये पूर्ण सदस्यांची नावं सुद्धा लक्षात ठेवा. नंतर त्यामध्ये कोणी राजीनामा दिला होता, कोण हे त्यांच्या जागी आलं, हे करणं गरजेचं आहे. कॅबिनेट मिशन योजना काय होती, तरतुदी काय होत्या, निवडणुका काय होत्या, किती सदस्य कुठल्या विभागातून आले होते, हे करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्याचा कायदा करणं गरजेचं आहे, त्यामधील बदल, दार आयोग, JVP समिती, पाक आयोग काय होता, त्यांचा अहवाल पाठच करून ठेवा मित्रांनो. त्याचबरोबर राज्य निर्मिती क्रम तोंड पाठ असला पाहिजे मित्रांनो, त्यांच्या डेट्स वगैरे, पुन्हा संबंधित घटना दुरुस्ती पण करणं गरजेचं आहे मित्रांनो. पुढे जर बघितलं तर आपला महत्त्वाचं आहे की मूलभूत हक्क, त्यामध्ये कलम 25 ते 29 पाठ करून ठेवायचं. जोड्या लावासाठी प्रश्न विचारतात आणि लक्षात ठेवा कलमे काही अपवादात्मक आहेत वगैरे, ते सुद्धा करणं बरोबर एकदम व्यवस्थित करणं आहे बरं का ते पण. त्याचबरोबर कलम 13 त्यातील समाविष्ट घटक वगैरे सगळं करणं गरजेचं आहे. कलम 19 त्याच्यामधील अपवाद हे सगळं करायचं आहे, अपवाद आहेत काही इम्पॉर्टंट ते करणं गरजेचं आहे. कलम 19 मध्ये पण काही भाग पडतात वगैरे ते पण करणं गरजेचं आहे. आता मार्गदर्शक तत्वे मगाशी मी सांगितलंच होतं तरी सुद्धा कोणत्या घटना दुरुस्तीने ते ॲड केलेले आहेत मार्गदर्शक तत्वे वगैरे ते पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कलम महत्त्वाचे एवढे दिलेले आहेत ते पाठच करून ठेवायचे तुम्ही. 44 आहेत, 40 आहेत, 39 आहेत, 48, 41, 43 पाठच करून ठेवायचे कुठले काय आहेत ते, न्यायप्रविष्ट नाहीत वगैरे सगळं व्यवस्थित प्रस्तावित वगैरे बघून घ्यायचं तुम्ही आहे. मूलभूत हक्क, पुन्हा DPSP फरक पाठच करून ठेवायचा मित्रांनो, लक्षात ठेवा काय फरक आहे याच्यामध्ये.
त्यामध्ये म्हटलं तर पुन्हा अजून हिंदी भाषा संबंधित तत्व जे आहेत कलम 351मध्ये दिलेली आहेत, ते महत्त्वाचं करून ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर आता मूलभूत कर्तव्य मगाशी सांगितले, क्रम विचारतात, लक्षात ठेवा, क्रम लक्षात ठेवायचा, कोणत्या समितीने टाकले आहेत, संबंधित घटना दुरुस्ती लक्षात ठेवायची, ते न्यायप्रविष्ट नाहीत आणि परकीयांना उपलब्ध नाहीत, लक्षात ठेवा ते मित्रांनो. आणि कर्तव्य वाचून घ्या, कोणतं आहे नाही ते चूक ओळखता आलं पाहिजे आपल्याला तरी कमीत कमी. त्यानंतर पुन्हा आपण म्हटलं होतं राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल यांची कलमं महत्त्वाची आहेत. राष्ट्रपती अनुमोदन, पुन्हा निवडणूक सहभाग, नंतर कार्यशपथ, कार्यकाल वगैरे विचारू शकतात, कारण की आता इलेक्शन झालेलं आहे. पुन्हा हे मगाशी सांगितल्यासारखं घटनात्मक आयोग, बिगर घटनात्मक आयोग करणं एक प्रश्न हा कंपल्सरी असतोच. त्यामध्ये महत्त्वाचं म्हटलं, हा तुम्हाला मगाशी सांगितलं होतं राज्य निवडणूक आयोगाला प्रश्न विचारू शकतात, कारण की आता नुकतंच आता 25 वर्ष झालेली आहेत आणि त्याचबरोबर इलेक्शन पण झालेले आहेत. मानवी हक्क आयोग आहे, राज्य महिला आयोग आहेत, न्यायालय, त्यामध्ये सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांचे अध्यक्ष, पात्रता व इतर न्यायाधीश तरतुदी सगळं करणं गरजेचं आहे. आता समिती आणि अहवाल एवढं लक्षात ठेवा महत्त्वाचं, आता हा महत्त्वाचा पॉईंट आहे. ग्रामपंचायत, सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सगळं करणं, अविश्वास ठराव ह्यावर प्रामुख्याने प्रश्न येतो, ह्या बाहेर प्रश्न अजून प्रश्न गेलेला नाही आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर महान्यायवादी, महाधिवक्ता यांचा कार्यकाल विचारतात, पदच्युत कसे करू शकतो, नेमणूक कोण करतं, कलमे, मतदानात भाग घेऊ शकतो का नाही, हे प्रश्न विचारले जातात. संसद, राज्य विधानमंडळ, विधेयक, झिरो अवर्स म्हणा किंवा प्रस्ताव कसा केला जातो, समित्या आहेत त्या करणं गरजेचं आहे. आता पुढे जर म्हटलं तर पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांचे तरतुदी विचारल्या जातात, घटना दुरुस्तीचे प्रकार विचारले जातात, संमती कधीपर्यंत पास केला जातो वगैरे, संमती कशी मिळते हे विचारलं जातं. त्यानंतर कॅगवरती विचारला जातो, त्यांचा कार्यकाल, पदच्युतीची पद्धत वगैरे. PYQवरती तुम्ही फोकस करा मित्रांनो. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि वर दिलेले सगळे टॉपिक जे आहेत तर त्यावरती तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि पॉलिटी हा अत्यंत एकदम सोपा वाटू शकतो, परंतु पेपरला गेल्यावरती चांगले चांगले जे आहेत ते त्यांची विकेट पडते. आता मी तुम्हाला डिमोटिवेट नाही करणार, पण व्यवस्थित अभ्यास करा आणि जर काय अडचण वगैरे असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. आणि आपण त्यातून विकेट पडू नये यासाठी पूर्ण टॉपिक व्यवस्थित करा आणि त्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 मार्क हमखास मिळतात. आणि आता तुम्हाला ह्या व्हिडिओचा 100% नव्हे तर 1000% फायदा होणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्ही काय करा की आयोगाचे प्रश्नसुद्धा व्यवस्थित रीड करा, मागील 10 वर्षापूर्वीचे त्याचे ॲनालिसिस करा, कसे प्रश्न विचारलेले आहेत, टॉपिकनुसार काढलेले आहेत, त्याचे व्यवस्थित सर्वांनी नोंद करून घ्या आणि टॉपिकनुसार व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करा. आणि जर तुम्हाला अजून काय अडचण वगैरे असेल तर नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.